हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही चाललो आहोत बाहेर जरा कार्यक्रमासाठी. तर हा रस्ता तुमच्या आहे का ओळखीचा आहे? नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माहीत असेल तर. मी तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच, पण बॅक कॅमेराने दाखवते तुम्हाला. कोणाकोणाला माहीत आहे हा नक्की कमेंट करून सांगा, कुठला ब्रिज आहे. दुपारची वेळ आहे, ऊन पण भरपूर आहे सध्या. तर घरामध्ये जाणवत नाही, पण बाहेर भरपूर कडक उन्हाळा आहे. वातावरणही थोडं पावसाचं झालंय, पण तरीही त्यामध्ये ऊन आहे. पावसाचे दिवस नसतानाही आभाळ आल्यासारखं झालंय.
मी देतो दे.